शकतो ह्यांचं काळ आहे तोवर. त्यामुळे अशा पद्धतीने जर या निवडणुका होत असतील आणि सामान्य मतदारांना तुम्ही प्रलोभन देऊन निवडणूक जिंकत असाल तर मला या लोकांची, ह्या पक्षाची क्यू करायला वाटली. इकडं घोषणा काय, देशात नंबर एकचा पक्ष कोणता? भारतीय जनता पार्टी. आणि रस्त्यावर प्रचारात फिरताना चार कार्यकर्ते नाही भारतीय जनता पार्टी जवळ, पण देशातला नंबर एकचा पक्ष, त्याच्या मागे माणूस नाही. पण ह्यांच्या मागे माणूस जरी नसला तर सत्तेच्या माध्यमातून प्रशासनातले काही अधिकारी आणि पैशाची मस्ती या दोन जोरावर ते या ठिकाणी निवडणुकीला समोरे गेले. पण मी परभणीकरांना या ठिकाणी पुन्हा पुन्हा मी त्यांना त्यांचं अभिवादन करतो, त्यांना त्यांचे आभार मानतोय की तुम्ही एवढ्या सगळ्या धांदलीत सुद्धा, एवढ्या सगळ्या वावटळीत सुद्धा परभणीच्या महानगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवण्यासाठी तुम्ही सज्ज झालात, त्याबद्दल तुम्हाला पुन्हा एकदा नमस्कार.